Hello guys, welcome to my channel. आज आपण एक सुंदर डॉगीचं स्केच करत आहोत. सिंपल फॉर्ममध्ये डॉगीची आउटलाईन, त्याच्यामध्ये आउटलाईनमधूनच साधारण त्याचे डिटेल्स येईल याची काळजी आपण घेत आहोत. शेजारी आपण डॉगीचा रेफरन्स घेतला आहे. तुमच्या लक्षात येईल की निसर्ग इतका सुंदर आहे. त्याच्या अंगावरच्या रंगांच्या शेड्स, ब्लॅक, ब्राऊन, व्हाईट, इतका देखणा डॉगी दिसतोय की आपल्याला मोह आवरत नाही त्याचा स्केच करण्याचा. यासाठी मी त्याचा रेफरन्स मुद्दाम घेतला. या डॉगी रंगवताना खूप मजा येणार आहे. मला स्वतःला तर खूप मजा आली. सुरुवातीला मी एक डॉगीचं स्केच आणि सिंपल फॉर्ममध्ये त्याचे पॅचेस मी भरले आहेत. ते पॅचेस फक्त रेफरन्ससाठी म्हणून, पण त्याचं डिटेलिंग करायचा मोह मात्र मला आवरला नाही. त्यामुळं ब्लॅक आउटलाईनच्या मध्ये मी फ्लॅट रंग भरलेले असताना त्याचा दुसरा लेअर घेऊन त्याच्यामध्ये रंगांचे डिटेल्स घ्यायचा मी प्रयत्न केला, कारण त्या डॉगीमध्ये इतक्या वेगवेगळ्या शेड्स आहेत. लाईटचा सोर्स सुंदर आहे, छातीवरचा व्हाईट, त्याच्यात दिसणारा ग्रे, किंवा डोक्याच्या भागामध्ये वेगवेगळे छोट्या छोट्या लाईट डार्क लाईट डार्क अशा शेड्स आहेत. त्या रंगवताना खूप मजा येते. खरं म्हणजे प्राण्यांचा अभ्यास, त्यांच्या रंगांची निरीक्षणं हा आपला नेहमीचा नित्याचा कार्यक्रम असायला हवा. खूप सुंदर निसर्ग आहे. प्राण्यांच्या वेगवेगळ्या अँगल्स, वेगवेगळे प्राणी, त्यांच्या शेड्स, त्यांचे कॅरेक्टर्स याचा अभ्यास जेव्हा आपण बारकाईने करायला लागतो तेव्हा आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. आता या डॉगीमध्ये मी जवळजवळचे टोन्स, त्याच्या शेड्स, त्याच्या डार्क भागातल्या टोन्स, लाईट, मिडल टोन असा ग्रॅज्युअली मी रंग भरत भरत जातोय. आपल्याला दिसतंय वेगवेगळे टोन कसे डेव्हलप होत आहेत आणि ते मिक्सिंगसुद्धा कसं करण्याची गरज असते हे तुम्हाला या प्रात्यक्षिकातून दिसतंय.
डॉगी इतका तलम आणि असा रेशमी वाटतो की जेव्हा त्याच्या रंगांचा इफेक्ट आपल्याला हळूहळू यायला लागेल त्यावेळेला आपल्याला आनंद झाल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे निसर्गाची ही किमया आहे की परमेश्वराने प्रत्येकाला एक वेगवेगळी कॅरेक्टर्स दिलेली आहेत आणि ती अतिशय सुरेख देखणीसुद्धा आहेत. पण आपण त्या सगळ्या गोष्टींच्याकडं किती बारकाईने बघतो हे फार महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळेला बेसिक ड्रॉइंग करत असताना जॉमेट्रिकल शेप घेऊन आपण करणं गरजेचंच असतं, पण प्राण्यांची ॲनाटॉमी, त्यांच्या चेहऱ्याचा अभ्यास, त्यांच्या शरीराचा, पायांचा, पंजे, शेपूट आहे, त्यानंतर डॉगीचं विशिष्ट नाक आहे, त्याच्या तोंडाचा शेप आहे, तर त्याचा अभ्यास बारकाईने जेव्हा करत जाऊ त्यावेळेला आपल्याला आनंद होतो. ह्या डॉगीमध्ये मी हळूहळू टोन्स वाढवत आहे. शाडोमध्ये कानाची शेड आहे, त्याच्यामध्ये हळूच एक डार्क टोन जसं आपण देत जाऊ, डार्क लाईट मिडल टोन, तसा तसा तो इफेक्ट आपल्याला खूप छान दिसायला लागतो आणि चित्राला जिवंतपणा यायला लागतो. ह्याच्यामध्ये टोन्स एकदम वाढवणं शक्य नसतं. हळूहळू टोनल व्हॅल्यूचा अंदाज घेत हे रंग आपल्याला इफेक्ट द्यायला लागतात. खरं म्हणजे पटकन आणि घाईनं रंगवण्याची ही कला नाही आहे. याच्यामध्ये पेशन्स, रंगांची योग्य ती निवड, रंग कुठे आहेत त्याची निरीक्षणं, त्याच्या शेड्स, त्याच्या टोन्स याचा अभ्यास आपण आता मी जे रंग टाकतोय ते रंग आपल्याला त्या डॉगीकडं पाहिल्यानंतर त्याच्याशी रिलेट करणाऱ्या शेड्स याच्यामध्ये मी टाकायचा प्रयत्न केला आहे. हळूहळू आपल्याला इफेक्ट यायला लागतो आणि चित्र अतिशय सुरेख दिसायला लागतं. आता आपल्याला टोनल व्हॅल्यूज जशा जशा जवळचे टोन आपण घेत जाऊ तसं त्या चित्राचा इफेक्ट आणखीन रेखीव आणि सुरेख आणि तलम वाटायला लागतो. कारण या डॉगीवर शायनिंगच इतकं सुंदर आहे की ते पाहत असताना तशा शेड्ससुद्धा आपल्याला बनवायला आनंद मिळतो. आता आपण जवळजवळचे टोन घेत असताना डॉगीच्या आणखीन डिटेल्सकडं आपण जातोय.
पंजाचा भाग आहे, त्याच्यामधला हायलाईट आहे, शाडोज ज्या दिसत आहेत त्या आहेत. त्याच्यानंतर हळूहळू एक एक टोन जसा वाढत जाईल तसा तो डॉगी अतिशय रिच वाटायला लागेल. तुम्ही पाहतच आहात, शेजारी फ्लॅट डॉगी आपण ठेवलेला आहे, पण आपण ज्यावेळेला डिटेल काम करतो त्यावेळेला आपला खरा म्हणजे रंगाचा अभ्यास होतो. रंग हे खूप चांगला परिणाम देणारं माध्यम आहे. हे माध्यम जरी डिजिटल असलं तरी इथं कष्ट हे करावेच लागतात, कारण टोनल व्हॅल्यूज आणि पेंटिंगचा सेन्स जर आपल्याला असेल तर आपल्याला या गोष्टी सहज शक्य होतात. त्यामुळं रंगांचं, tones, shades, darkness, light, middle tone याचा बेसिक अभ्यास आपल्याला करणं गरजेचं असतं. तेव्हा आपण खूप सहजतेने रंगांची निवड करू शकतो आणि समोर असलेला ऑब्जेक्ट, प्राणी असेल, पक्षी असेल, व्यक्ती असेल, त्यांच्या चेहऱ्यावरील टोनचा अभ्यास आपल्याला सहज व्हायला लागतो. पण आपण हे प्रॅक्टिस वर्क अतिशय प्रामाणिकपणे गरजेचं आहे. ते जसं आपण करत जाऊ तसे तसे आपल्याला रंगांचं नॉलेज वाढत जाईल, ड्रॉइंगचं नॉलेज वाढत जाईल आणि एक सुंदर इफेक्ट आल्याचा आनंदसुद्धा होईल. आता आपण पाहतो आहोत की डॉगीच्या ज्या डिटेल्स आहेत त्या जवळजवळ पूर्ण होत आलेल्या आहेत आणि हा डॉगी जवळपास त्याच्या रिचनेसकडं गेलेला आपल्याला दिसतोय आणि हे चित्र आता जवळजवळ पूर्ण झाल्याचा आपल्याला आभास व्हायला लागतो. आणि तुम्ही पाहत राहा की माझ्या व्हिडिओजमध्ये मी प्राणी, व्यक्तिचित्र, निसर्गचित्र याचा सखोल अभ्यास मी आपल्याला देणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओजना लाईक करा, कॉमेंट करा, त्याच्यावर सबस्क्राईब करा. त्यासाठी मला तुमचं मोटिवेशन जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण चित्रकाराला मोटिवेट करणं हे रसिक लोकांच्या हातात असतं आणि तुमचाही त्याच्याबरोबर जर अभ्यास झाला तर मला जास्त आनंद होईल. आपल्याला अधिक डिटेलमध्ये चांगले चांगले व्हिडिओ द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. आपण सातत्याने माझे व्हिडिओ बघत राहा आणि आनंद घेत राहा. धन्यवाद.